नमस्कार मित्रांनो, एक दिवशी मी माझ्या मैत्रिणीला घेऊन परगावी गेलो होतो, कारण की तिचं खूपच महत्त्वाचं काम होतं आणि गावाकडून जास्त गाड्या पण नसायच्या. त्यावेळेस तिने मला भाड्याचे पैसे देते असं म्हणून मला घेऊन गेली होती. मात्र ज्या ठिकाणी आम्ही तिच्या नातेवाईकाला भेटण्यासाठी गेलो होतो तिकडे जाताना खूपच मोठे असे रानमाळ लागायचे आणि खूपच कच्चा रस्ता होता गावाकडचा. रस्त्याच्या कडेला कोणीसुद्धा दिसत नव्हतं लांब लांबपर्यंत. त्यावेळेस खूपच जंगलातून ती वाट होती. त्यावेळेस जात असताना अचानक गाडी बंद पडली. संध्याकाळची वेळ होती आणि कोणी इथे मदत पण भेटत नव्हती, मोबाईलला पण रेंज नव्हती. त्यावेळेस अचानक पाऊस चालू झाला आणि गाडीचा टायर पंक्चर झाला. संध्याकाळची वेळ असल्यामुळे माझी मैत्रीण म्हटली की नको, आपण आता सकाळ सकाळच गाडीचा टायर दुरुस्त करूया, तोपर्यंत गाडीच्या काचा बंद करून आपण इथेच थांबूया. पाऊस असल्यामुळे गाडीच्या काचा बंद केल्या आणि मग ती माझ्याजवळ होती. बोलता बोलता विषय निघाले आणि मग मी तिला जवळ घेऊन कसा आनंद दिला गाडीमध्ये, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आता लगेच करून घ्या आणि चला मग कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव रोहन आहे आणि मी नुकतीच नवीन अशी कार घेतली होती. त्यामुळे मला बाहेरगावी फिरायला खूपच आनंद वाटायचा. आता माझं वय जरी लग्नाचं असलं तर मी माझा आनंद अजूनच वाढवण्यासाठी नेहमीच माझ्या मित्रांना घेऊन परगावी फिरायला जात असायचो. मात्र मला कोणी अशी मैत्रीण नव्हती. मी दिसायला पण एवढा काही देखणा नव्हतो आणि तसं म्हणायला गेलं तर घरची परिस्थिती चांगली होती. मात्र लग्न काही लवकर जमत नसल्यामुळे मी घरच्यांना सांगून ठेवलेलं की मला जशी भेटेल, जशी मुलगी मिळेल तसं मी करेन. आता मी ड्रायव्हर असल्यामुळे परगावी गेलो तर कधी काळी कोणी नवीन जुनी मैत्रीण भेटली तर तिच्यासोबत होत असायचा. झालं असं, आमच्याच गावाला राहणारी एक होती, तिचं नाव दीपाली. झालं असं, चांगल्या नोकरीला वगैरे होती. तिला एका जवळच्या नातेवाईकाकडे जायचं होतं आणि तसं आमचं गाव खेडेगाव, कुठे बाहेरगावी जायचं तर गाड्या वगैरे नसायच्या. मग असंच भाडोत्री गाडी करून जावं लागायचं. तिने मला फोन केला आणि काय रे, काय करतोय? मी म्हटलं काही नाही, बसलोय, तू काय करते? त्यावेळेस ती म्हटली, अरे माझं जरासं काम होतं, तू निवांत आहे का? उद्याच जायचं आहे संध्याकाळी आणि लगेच माघारी यायचं आहे. मी म्हटलं हो, मी निवांतच आहे, कुठे जायचं आहे? तिने गावाचं नाव सांगितलं आणि मी म्हटलं अगं खूपच लांब आहे. त्यावेळेस ती म्हटली हो लांब तर आहेच, तुझे काय असतील ते पैसे मी देईन, पण लवकर जाऊन येऊ, लवकर माघारी यायला लागेल, कारण की जाताना रस्ता तिथे चांगला नाही पुढे.
आणि अगदीच झाडे आहेत, जंगल वगैरे आहे. त्यावेळेस मी म्हटलं, हो, तू नको काळजी करू. ती म्हटली की तू चांगला गाडी चालवतो आणि खूप विश्वासातला आहे म्हणून जायचं आहे. मी म्हटलं, बरं ठीक आहे, कोण कोण आपण जायचं? त्यावेळेस ती म्हटली, कोण कोण नाही, आपण दोघांनीच जायचं आहे. त्यावेळेस मी म्हटलं, हो का, दोघांसाठी गाडी? त्यावेळेस ती म्हटली, हां. मग काय, मी उद्या तयारी सगळी करतो आणि तुला फोन करतो असं म्हटलं. दुसऱ्या दिवशी जायला जरा उशीर झाला आणि दुपारचे 3 ते 4 झाले. त्यावेळेस मी म्हणत होतो, काय करायचं? ती म्हटली, जाऊन तर येऊया, नंतर मला टाईम नाही आणि आता वेळ भेटला आहे तर आपण जाऊन लगेच माघारी येऊ. ती म्हटली की बरं, तुझं म्हणणं मला समजत आहे. मग काय, त्या दिवशी मी तिला घेऊन चाललो होतो. जाताना तर वातावरण एवढं काही पावसाचं नव्हतं. मग गाडीमध्ये इकडचे तिकडचे विषय रंगले. गाडीमध्ये गाणे ऐका तिला खूप मस्त वाटलं. त्यावेळेस मी म्हटलं, काय गं, असलं काही एवढं काम काढलं आहे एवढ्या लांब नातेवाईकाजवळ? त्यावेळेस ती म्हटली, अरे जरा जमिनीचं काम आहे. माझ्या वडील तुला माहीत आहे आधी तिकडे होते आणि वडिलांची ती जमीन आहे. आता आई वडील गेल्यापासून आई वगैरे मला घेऊन इकडे आली आणि इथेच राहिली. मात्र तिकडे पण माझा अधिकार आहे आणि आता मी एकुलती एक असल्यामुळे मी माझ्या चुलत्यांशी वगैरे नातेवाईकांशी बोलून येणार आहे. थोडंसं जमिनीचं काम आहे ना, त्यामुळेच विश्वासातलं मी तूच आहे फक्त, मी दुसरं कोणाला घेऊन जात नाही. तुझा स्वभाव तर मला माहीत आहे. त्यावेळेस मी म्हटलं की बरं ठीक आहे. ती मला म्हणू लागली की आजकाल तू दिसत नाही आणि कुठे असतो? मी खूपदा तुला बोलण्याचा प्रयत्न केला होता याच्या आधी, मात्र तुझ्या घरच्यांकडे मोबाईल असायचा. त्यावेळेस मी म्हटलं, हो अगं, मी मोबाईल नंबर चेंज केला आहे. तू त्या दिवशी फोन केला होता ना, तो माझा नवीन नंबर आहे आणि सेव्ह करून ठेव. कधी जर तुला गरज वगैरे भासली, काही काम असले तर नक्की फोन करत जा. ती म्हटली, हो रे, ते तर आहेच, मात्र मी नेहमीच इकडे येत असते आणि त्यामुळे मी ह्याच्या आधी गावातला तो संदीप आहे त्याच्यासोबत जात असायचे, मात्र त्याला पण वेळ नसायचा. तो म्हटला, अच्छा अच्छा. मग त्यावेळेस मला आठवलं, संदीपने मला सांगितलं होतं की ती दिसायला देखणी जरी असली तरी तिला पण मन आहे आणि तिची खूप इच्छा होते. मात्र संदीपने तिच्यासोबत एकदा दोनदा आनंद घेतला होता. आम्ही जात होतो आणि जात असताना कधी वेळ गेला ते समजलं नाही. संध्याकाळचे 8-9 होऊन गेले होते आणि अगदीच 50-60 किलोमीटर राहिलं असताना अचानक माझ्या गाडीच बंद पडली आणि गाडी पुढे जातच नव्हती. त्याच्यातच गाडीचा टायर पण पंक्चर झाला आणि आम्ही जिथे होतो तिथे आजूबाजूला कुठे घर दिसत नव्हतं आणि काय नव्हतं. ते एका आम्ही डोंगरामध्ये होतो, घाटातील रस्ता होता. त्यावेळेस ती म्हटली, अरे बापरे, इथून पुढे अजून खूपच लांब आहे, आपल्याला अजून अर्धा एक तास तर लागणारच होता, तोपर्यंत गाडीला काय झालं? त्यावेळेस मी म्हटलं, थांब पाहतो.
आणि मी बघितले तर गाडी चालू पण होत नव्हती. त्यावेळेस ती म्हटली, आता मोबाईलला रेंज पण नाही, सकाळशिवाय आपल्याला कोणी मदत पण करत नाही, इथून गाव खूपच लांब आहे आणि त्यामुळे इथं जर कोणी एखादी गाडी घेतली गेली तर आपण मदत करू. आम्ही खूप वेळ वाट पाहिली, मात्र इथून कोणी जात पण नव्हतं आणि येत पण नव्हतं. संध्याकाळची वेळ असल्यामुळे गाडी बाजूलाच रस्त्याच्या कडेला घेतली. त्यावेळेस ती म्हटली, अरे बापरे, पाऊस पण चालू झाला आणि खूपच असा पावसाने जोर धरला होता. त्यावेळेस ती म्हटली की आपण इथेच थांबूयात, जर कोणी भेटलं तर मदत करेल, नाही तर गाडीमध्येच झोपूया. त्यावेळेस मी म्हटलं, हां ते ठीक होईल, कारण की रात्रीची वेळ आहे ना, इकडे प्राणी वगैरे येत असतात. असं म्हटल्यावर मी थोडंसं चकितच झालो. ती म्हटली, नको काळजी करू, मी आहे ना. गाडीच्या काचा बंद केल्या आणि आम्ही मग थांबलो थोडा वेळ. खूप वेळ आम्ही गप्पा वगैरे मारल्या आणि पाहिलं तर मोबाईलला रेंज नव्हती. मग थोडेसे विषय इकडचे तिकडचे रंगले आणि त्यावेळेस ती मला म्हटली की तुला सांगायचं म्हणून सांगते, संदीपने आणि मी एकदा असंच बाहेर इकडे कामासाठी आलो होतो. त्यावेळेस त्याने मला आनंद दिलता आणि मला खूप वेगवेगळ्या पद्धतीत शांत केलं. त्यावेळेस मी म्हटलं, हो ते मला माहीत आहे, संदीपने मला सांगितलं होतं, मात्र आता काय उपयोग, तू त्यालाच खुश केलं, मला कधी आनंद दिलाच नाही. त्यावेळेस ती म्हटली, तसं नाही रे, मला पण तू खूप आवडतो, आता असं आपल्याकडे वेळ पण आहे आणि आपल्याला इथे कोण पाहणारं पण नाही, मग चालू व्हायचं का, असं मी म्हटलं. त्यावेळेस ती म्हटली, तू खूपच हुशार आहेस रे, कसा आनंद घ्यायचा हे तुला नक्की समजतं. मी म्हटलं हो. मग काय, त्या गाडीच्या काचा घेतल्यावरती आणि त्या अंधारात गाडीमध्ये चालू चालू खरंच सुरुवातीला मी पहिल्यांदाच असं काही करत होतो, कारण की ती माझ्या ओळखीची होती. याच्या आधी मी असा कधी आनंद घेतला नव्हता. मात्र ती म्हटली, नको लाजू आणि हो सुरू. मग काय, मी थोडीच थांबणार होतो, मी पण देऊ लागलो ना तिला आनंद वेगवेगळ्या पद्धतीत. त्या दिवशी रात्रभर आम्ही तिथे थांबलो आणि चांगले 4 ते 5 वेळा मी जे सुख दिलं होतं, त्यावेळेस ती मला म्हटली, आजपर्यंत खरंच मला असा आनंद कोणीच दिला नव्हता, पहिल्यांदाच, आणि हे कायम लक्षात राहील. मी म्हटलं हो. तिथून पुढे आम्ही सकाळी गाडी व्यवस्थित चालू केली आणि गेलो. नंतर दुसऱ्या दिवशी पण आम्ही एका हॉटेलमध्ये जाऊन आनंद घेतला. तिथून पुढे जेव्हा जेव्हा कधी बाहेर जायचो तेव्हा मी तिला आनंद सुख द्यायचो आणि ती माझ्यावर खूप खुश व्हायची. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.